नमस्कार सर, मोदी सरकारच्या आपल्या योजनांसह तुमची सेवा करण्यासाठी सक्षम आहेत. भाजप याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते. आपल्या कुटुंबाला प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळाला आहे का सर?
नाही.
नाही मिळालेला घरकुल योजनेचा?
अ?
घरकुल योजनेचा लाभ आपल्याला नाही मिळालेला का सर?
नाही नाही नाही.
ओके सर, आपल्याला हे जाणून आनंद होईल की मोदी सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आत्तापर्यंत 4 कोटी गरजू कुटुंबांना घरे मिळाले आहेत. जर आपल्याला अद्यापही या योजनेचा लाभ मिळाला नसेल तर आपण या योजनेच्या संकेतस्थळावर जाऊन किंवा आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात स्थापन केलेल्या लोकसेवा केंद्रावर जाऊन आपल्या नावाची नोंदणी करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. म्हणजे जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये तुमचे लोकसेवा केंद्र उभारलेले आहेत ना?
अहो, घराचा काही विषय नाही हो. घर आम्ही बांधू, आमच्या शेतीमालाला बरोबर योग्य भाव दिला तर आम्ही घर काय हो, घर नाही, आम्ही काही बांधतो.
बर.
काय आमचे भावच काय हो.
बर.
आमचं सोयाबीन घरात ठेवून आहे. आज 6 हजाराचं सोयाबीन 4 हजारावर ती व्यापारी घेण्या झाली.
ओके, म्हणजे शेतमालाला भाव दिला पाहिजे ही आपली इच्छा आहे ना सर?
भाव म्हणजे काय, भावच नाही, काहीच नाही. सगळं आत्महत्या करायची परिस्थिती झाली झाली.
बरं, ठीक आहे.
हरभरा आता सगळा आमचा गारपीट पडली काल परवाच्या दिवशी.
नाही नाही
त्या हरभरा येथून त्यातून झोपी गेला आमचा होता ते बी.
ओके सर. हां सर, तुमचं म्हणणं मी वरपर्यंत नक्कीच पोहोचवते. सर, आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही भाजप किंवा त्यांच्या मित्रपक्षाला पाठिंबा द्याल का किंवा
अहो, हात जोडतो बाप्पा, भाजपला हात जोडतो हात.
त्यांच्या मित्रपक्षाला?
एवढा. मित्र पक्ष कोणता काय आहे हो, सगळे ते ईडी हे ते लावून सगळे मोठे मोठे नेते तिकडे चाललेत की. काल गेला की आमचा अशोकराव.
म्हणजे नाही देणार.
सगळं हुकुमशाही चालू आहे की हो.
ओके. सर, कृपया आम्हाला सांगा जेणेकरून मोदी सरकारकडनं आपल्या काय अपेक्षा आहे जेणेकरून भाजप अधिक कठोर परिश्रम.
मोदी सरकारनं शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं. त्या उद्योगपतीचं जसं कर्ज माफ करायला तसं शेतकऱ्याकडे बघावं.
बर.
शेतकरी वर्ग जर चांगला राहिला तर तुमची सगळी अर्थव्यवस्था वरी चांगली चालणार आहे.
हो हो हो, बरोबर आहे.
हे लक्षात घ्या ना तुम्ही.
बर बर, हो, बरोबर. हो सर, बरोबर आहे आपलं.
शेतकऱ्याजवळ जर पैसे जर असले तर मार्केट चालते. आज मार्केट काय आहे तर थंडेगार राहतं मार्केटात. शेतकऱ्यावर सगळे मार्केट आहे, पण ते तिकडं ते उद्योगपतीचंच चालू आहे द्यायचं सगळं.
हो. बरं बरं, ठीक आहे सर, तुमचं हे म्हणणं बरोबर आहे आणि ते वरपर्यंत नक्कीच पोहोचवते मी. तुमचं गाव कोणतं आहे सर?
सावळेश्वर.
सावळेश्वर, जिल्हा?
यवतमाळ.
यवतमाळ का? बरं सर, PM सूर्योदय आणि PM Vishwakarma यांसारख्या अनेक कल्याणकारी योजनांचा लाभ तुम्हाला मोदी सरकारकडनं मिळत राहील याची खात्री.
मोदी सरकार करून आम्हाला काही नाही बुवा. मोदी सरकारचे फक्त ते 6,000 रुपये येतात, ते बी बाबाला ते येतही नाहीत आमच्या, ते मलाच येतात.
हो का?
त्या सहा हजारात रुपयात आमचं जर उदरनिर्वाह होत असेल तर सांगा तुम्हीच आता.
बर. नाही सर, आपल्याला विनंती आहे सर तरी पण की आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये कमळ बटन दाबून भाजपाला विजयी करण्यासाठी आणि मोदीजींना
कमळ दाबून काय आता काय आत्महत्याच करायची काम आहे की हो. आता तर कशी तरी हे आहे समजा, पुढे तर आणखी काय होईल काही सांगताच येणार नाही.